शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरं तर आंबा हा फळांचा राजा आहे, सगळ्याला माहित आहे, आणि जो वर्षातूनच एकदा येतो. काही अपवाद व्हरायटी आहेत वर्षभर येण्या सोडलं तर वर्षातून एकदाच बहार येतो आणि त्या शेतकऱ्याला, आंबा उत्पादकाला वर्षभर कष्ट करावं लागतं. वर्षभर त्याला बागेमध्ये लक्ष द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते. आणि प्रत्येक टप्प्यामध्ये आंबा हे पीक वातावरणातील बदलला प्रचंड प्रतिसाद देणं आणि त्याच्या उत्पन्नामध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर असेच आंबा उत्पादन घेणारे मोस्टली आंब्यामध्ये जे हापूस व्हरायटी आहे, हे अगदी किंग व्हरायटी, की राजाचा जसा रुबाब असतो तसा रुबाब आणि तशी लहरी ही जात आहे. त्या लहरी जातीबरोबर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत Swapnil Shirodkar मळगावचे आहेत, वेंगुर्ल्याला पण त्यांची बाग आहे, मळगावमध्ये पण आहे. आपण त्यांच्याशी आज भेटूया. Shirodkar साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा सांगा, आपली बाग किती आहे, म्हणजे किती क्षेत्रावर किंवा किती कलमं आपली आहेत?
आता साधारण माझ्याकडे आमच्या स्वतःच्या आणि कराराच्या पकडून साधारण दोन हजार कलम आहेत.
बर, ह्या दोन हजार कलमामध्ये आपल्या दोन हजार कलमामध्ये जाती कुठल्या कुठल्या लावल्या आपल्याकडे?
जास्तीत जास्त हापूस आहे ऐंशी टक्के, बाकी पायरी आहे थोडी आणि केशर किरकोळ आहे.
बर, हा हा ठीक आहे. म्हणजे आपण सगळ्या प्रकारच्या जाती लावल्या आहेत.
हा
त्या जातीमध्ये आपण परागीभवन होणं, कीड रोग नियंत्रण हा हेतू ठेवून आपण लावलेले आहे.
हा हो,
आता ही कलम किती वर्ष आहेत साधारणपणे?
काही चाळीस पन्नास वर्षाची आहेत, काही पंचवीस तीस वर्षाचे, असे मिक्स आहेत सगळे.
हा, बर. आता ही सर्व मिक्स आहेत, वेगवेगळ्या टप्प्यामधले आहेत.
हम्म,
आता सगळ्यात महत्त्वाचं की आपलं वर्षभर आपल्याला कष्ट करावं लागतं.
नक्कीच.
तर ह्याच्यामधला पहिला टप्पा आपला कुठला सुरू होतो? म्हणजे एक वर्षाच्या अगोदरपासून, खरं तर चौदा महिन्यापासून पुढच्या हंगामात जे पीक येते त्याचं बारा ते चौदा महिन्यापासून तुमचं नियोजन सुरू होतं.
हम्म, हो.
पहिलं नियोजन काय असतं?
सुरुवातीला आता पाऊस सुरू झाला की आमचं खत नियोजन असतं, त्यावेळी आम्ही खत घालतो.
खतामध्ये कोणत्या प्रकारची खतं तुम्ही देता काय?
खतामध्ये सेंद्रिय खत ऐंशी टक्के असतं आमचं आणि वीस टक्के रासायनिक.
हा, ओके. म्हणजे सेंद्रिय खतावर तुमचा जोर आहे, पण सेंद्रिय खतावर जोर, सेंद्रिय महत्वाचं आहे, पण सेंद्रिय खतं जास्त वापरल्यामुळे तुम्ही बोलला की ऐंशी टक्के सेंद्रिय खतं आपण वापरतोय, तर ह्या ऐंशी टक्के सेंद्रिय खतं वापरल्या तुमच्या बागेमध्ये काय फरक तुम्हाला जाणवला?
हो. हम्म, हो. म्हणजे झाडांचं म्हणजे ते अं, पानांची संख्या म्हणजे आकार वगैरे वाढतो बऱ्यापैकी, पानांची एक हा फळांची साईज वाढते.
पानाचा आकार म्हणा आहे, हा, फळ फळांची साईज, बर, पानं जास्त असल्यामुळे की आंबा करपतो हा प्रकार तुमच्याकडे होत नसेल, किंवा साखा साखा पण पानाखाली फळं असल्यामुळे साखा,
नाही नाही होत क्वचित. हा, पानाखाली राहिलं तर साखर प्रमाण कमी होतं ते.
म्हणजे शेतकऱ्यांना असं तुम्हाला सांगायचं की तुम्ही रासायनिक खतं ठीक आहे वापरा, पण त्याच्यावर सेंद्रिय सुद्धा त्या प्रमाणामध्ये वापरले गेले पाहिजे.
हा, हम्म, हो, वापरलीच पाहिजे. जास्तीत जास्त सेंद्रिय वापरायचं.
खत आपण वापरतोय किंवा वापरता तुम्ही, ते खत वापरामध्ये तुम्ही कशा कोणता म्हणजे तुम्ही दरवर्षी वापरता त्या प्रमाणामध्ये माती परीक्षणानुसार किंवा कोणाच्या शिफारशीनुसार, त्यातला कुठला मुद्दा किंवा तुमच्या अनुभवानुसार तुम्ही खत वापरताय, खत वापरण्याची पद्धत?
हम्म, हा, हम्म. हे अनुभवानुसारच वापरतो आम्ही.
बर,
अजून काय माती परीक्षण वगैरे काय केलं नाही.
हा, ठीक आहे, म्हणजे अनुभवानुसार तुमचा दरवर्षीचा अनुभव त्यानुसार तुम्ही खत देत राहता.
हा, देत राहतो. हो.
पुढचा विषय की बरेच वेळा आपण असं ऐकतो की प्रचंड फवारण्या करून सुद्धा उत्पन्न मिळत नाही, हे येत नाही, तर ह्याचा आणि तुमच्या खत व्यवस्थापनाचा काही संबंध वाटतो का तुम्हाला?
हो.
म्हणजे तुम्ही खत सेंद्रिय खत भरपूर देता किंवा खत व्यवस्थित देता आणि तुम्हाला फवारणीचा इफेक्ट ह्यात काय कुठलं गणित आहे का असं, म्हणजे खत व्यवस्थित वापरलं तर फवारणी कमी लागते असं काय अनुभव तुमचा?
हम्म. हम्म. तसं काय नाही, फवारण्या ह्या कराव्याच लागतात रोग, कारण ते रोगराई काय असेल त्याप्रमाणे फवारणी करावी लागते.
पण प्रमाण इत-, इतर ह्याच्या मानानं प्रमाण
पण पण झाडं जर स्ट्रॉंग असतील तर अं, कीटक त्याच्यावर येऊन अं, नुकसान होण्याचं प्रमाण कमी होतं.
हा नुकसान होण्याचं प्रमाण हा म्हणजे झाडं जर तुम्ही मुळात झाडं जर सशक्त केली तर नुकसान होण्याचं प्रमाण कमी होतं नगण्य, म्हणजे झाडाचं पोषण तुमच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
हा, बरोबर, कमी होतं ते. हो, महत्वाचं आहे.
मग तिथून पुढचा भाग येतो.
हो.
पुढचा असा विषय की आपण खत जून मध्ये वापरतो साधारणपणे आणि जुलै ऑगस्ट मध्ये आपण कल्टार देतो.
हम्म.
आता कल्टारबद्दल प्रत्येक शेतकऱ्यांची मतं वेगळी आहेत.
हम्म.
तुमचं कल्टारबद्दल मत काय आणि कल्टार तुम्ही सरासरी किती वापरता?
कल्टार जर द्यायचं असेल तर त्याला खतं पण तशी व्यवस्थित दिली पाहिजेत, झाडं स्ट्रॉंग केली पाहिजेत, त्या झाडाची भूक भागवली पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यासाठी क- तुम्हाला खतं चांगली व्यवस्थितपणे, खत नियोजन चांगलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
नुसतं कल्टार देऊन उपयोग नाही.
मग ज्या शेतकऱ्यांना कल्टार वापरायचं त्यांनी पहिले दीड ते दोन महिने झाडाचं पोषण, झाडाची भूक भागवणं गरजेचं आहे आणि न नाही तर नुसतं कल्टार देऊन झाडाचं उत्पन्न मिळणार नाही किंवा झाडं जास्त वर्ष टिकणार असं तुमचं मत आहे.
हा, गरजेचं आहे, गरजेचं आहे. नाही नाही,
ठीक आहे. सर्वसाधारणपणे झाडाला तुम्ही कल्टार कशा म्हणजे झाडाच्या विस्तारानुसार किती देता कल्टार प्रत्येक झाडाचा तुमचा?
साधारण आम्ही अ, वीस मिलीपासून शंभर मिलीपर्यंत असं देतो, त्याच्यावरती नाही देत.
ओके, म्हणजे खूप खूप मोठी झाडं असतील तर खूप प्रचंड मोठी शंभर मिली, नाही तर म्हणजे ॲव्हरेज साधारणपणे साठ साठ मिली, चाळीस ते साठ मिली झाडाचा डोस आहे.
जास्तीत जास्त मोठं असेल तर शंभर मिली जास्त, त्याच्यावरती नाही. हो, आहे.
म्हणजे साधारणपणे शिफारस आहे त्यानुसार तुमचा डोस आहे.
हो.
पुढची गोष्ट आहे ते आपल्याकडे ज्यावेळेला पालवी येते, यायला सुरुवात आहे सप्टेंबर ऑक्टोबरला, तिथून पुढे आपलं पीक संरक्षण सुरू होतं.
हम्म. नक्की.
तर ह्याच्यामध्ये फवारणीचा म्हणजे किडीवरचा खर्च कमी व्हावा किंवा कीटकनाशकाचा खर्च कमी व्हावा म्हणून तुम्ही काय उपाययोजना केल्यात का बागामध्ये?
हम्म. यंदापासूनच मी एक ते स्टिकी ट्रॅप येतात, ते थिप्स आणि तुडतुड्यासाठी लावले, त्याचा पण चांगले रिझल्ट मिळत आहेत.
हम्म. हा बर.
त्यामुळे असं झालंय की आठ दिवसांनी जे जिथे फवारणी करायचो तिथे मला पंधरा दिवसांचा पिरियड मिळाला.
हम्म. बरोबर. आपण बऱ्याच वेळा शेतकऱ्याला सांगतो की एकात्मिक कीड व्यवस्थापन, एकात्मिक रोग व्यवस्थापन, याच्यामध्ये चिकट साबळे हे तुमच्या बागेमध्ये प्रभावी काम करते, जवळपास
हम्म. हा, औषधांवरचा खर्च तरी कमी होतो.
कमी झालेला आहे. आणि विषमुक्त किंवा विषमुक्त शेती आहे किंवा रेसिड्यू फ्री आंबा देण्यामध्ये तुमचा हा जो अभ्यास आहे तो खूप चांगला आहे.
हा. हा,
पुढं असं आहे की शेतकरी ज्यावेळेला शेतामध्ये किंवा बागेमध्ये जातात त्यावेळेला त्यांचा सगळं लक्ष असतं की कीटक कीड आणि रोग नियंत्रण. पण तुमचं लक्ष आहे की पहिलं पिकाचं पोषण, नंतर मात्र कीड आणि रोग नियंत्रण हा खूप स्ट्रॉंग करायचं, बरोबर,
बरोबर. हा, प- बरोबर. पहिलं झाडं स्ट्रॉंग करायची, मजबूत करायची आणि मग फवारणीकडे लक्ष द्या.
मग फवारणी करायची. खूप चांगलं हे आहे. आता हे करत असताना
हम्म.
दरवर्षी आपण वेगवेगळे प्रयोग करताच, यावर्षी तुम्ही माती परीक्षणानुसार खताचा वापर काही बागेमध्ये करणार आहात, करत आहात, आता प्र विचार आहे आणि ते करणं गरजेचं पण आहे.
हो हो, करायचा विचार आहे माझा. हो. हम्म.
आता म्हणजे आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे काय जास्त आहे आपल्याला कळेल, त्यानुसार आपल्याला पुढे उत्पन्न मिळेल.
हम्म. बरोबर.
आता हे सगळं करत असताना म्हणजे बाग तुम्ही स्वतः करता हे तुम्ही सांगतायत की कराराला देत नाही, किंवा हे तुम्ही कसं आहे काय गोष्टी करतात बाग तुम्ही दुसरे
हो. नाही. बाग म्हणजे मी आता कसं अं, पूर्ण मशागत, मेहनत, फवारणीपर्यंत सगळं मी करतो.
हम्म बरोबर.
आणि ज्यावेळी मला वाटतं की आता जास्त फळं तोडणं आपल्याला जमणार नाही, त्यावेळी मी ती फळावर बाग काही बागा फळांवर देतो मी.
हम्म हा बरोबर. म्हणजे जो कराराने घेणारा किंवा व्यापारी आहे तो फक्त फळाशी संबंधित राहील.
हा, व्यापारी आहे आमचे, हा फळाशी संबंधित आहेत त्यांना देतो मी.
तुमची झाडं किंवा तुमची बाग, तुमची जमीन ही जशी आहे तशी तिचं आयुष्य हे टिकवलं जाईल, टिकलं जाईल.
हा. हो. हम्म.
हे सुद्धा महत्वाचं की जर करारानं बाग दिली तर तो वापरणारा कराराला जो आंबे सोडून येणार किंवा कलराचा जास्त वापर करेल, पिकाचं पोषण करणार नाही आणि बाग कमजोर होणार होणं तिथं जर आपल्याला ठेवली तर होणार नाही.
हा, तो फक्त आंबेच तोडून देणार आहे. हा. हा, असं होणार नाही. होणार नाही. बरोबर. नाही.
पुढचा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत, तर सांगितले दोन हजार कलम आहे तुमच्या, तर हे मार्केटिंग तुम्ही कुठल्या पद्धतीने करता आंब्याचं मार्केटिंग?
हो. हो. आंब्याचं मार्केटिंग म्हणजे मी अं, पहिलं म्हणजे वाशी मार्केटला आमचा बराचसा माल जातोय.
हम्म
त्यानंतर इतर ठिकाणी कोल्हापूर, निपाणी, अं, अशा ठिकाणी, बेळगाव या ठिकाणी पण जातो.
हम्म हम्म बरोबर. आता बऱ्याच शेतकऱ्यांना ऐकायला मिळतं की वाशी मार्केटला आम्ही पाठवतो, वाशीला पाठवतो.
हम्म.
तुमचं असं मत आहे की वाशी सोडून शेतकऱ्यांना आता इतर पर्याय शोधले पाहिजे, कारण वाशीला आता लिमिटेशन आले, कारण सगळाच आंबा प्रचंड.
हो. हा, सगळाच आंबा जर वाशी मार्केटला गेला तर तिथे त्यांच्यावर पण दबाव येतो, तिथल्या एजंटवर, पाठवायचा कसा तिथे, मग त्यामुळे रेट कमी होतात आंब्याचे.
हा हा विकले. हम्म
त्यामुळे जास्तीत जास्त आपला निदान भारतभर आपला आंबा सगळीकडे जर पोच झाला तर ते खूप चांगलं होईल, त्याला रेट पण चांगला मिळेल.
बरोबर.
आणि त्यासाठी सरकारने काहीतरी योजना केल्या पाहिजेत.
बर, म्हणजे शासनानं अशा काही ट्रेन किंवा अशा वाहतुकीसाठी सोयी,
हा. हा, किंवा शासनाने असं एक आठवड्यातनं एक दोन ट्रेन, काही ट्रेन नाशिकला किंवा काही मद्रास वगैरे अशा ठिकाणी जर केल्या अरेंज तर शेतकऱ्यांचा यात फायदा होऊ शकतो.
हा, एका मार्केटवर अवलंबून आता जर भारतभर आंबा गेला आणि अस्सल ओरिजिनल हापूस, आता बऱ्याच वेळा ऐकतो की हापूसच्या नावाखाली इतर जाती ग्राहकाला दिल्या जातात आणि ते मग नापसंत हापूसचं नाव खराब होतं.
हा. हा, तर हो, ओरिजिनल हापूस. बरोबर.
तर अस्सल हापूस देशभर पोहोचवायचा असेल तर एकतर अशा काहीतरी ट्रेनच्या फॅसिलिटी किंवा सगळ्या बागायतदारांनी एकत्र येऊन एकत्र माल जर पाठवला तर होऊ शकते.
हा. हा, तरी होऊ शकतं ते.
ह्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा म्हणजे एकत्र येणं गरजेचं असं तुमचं मत आहे.
हम्म. गरजेचं आहे.
ठीक आहे, आणि दर सुद्धा चांगला मिळू शकेल, वाहतूक चांगली होऊ शकेल.
चांगला मिळणार.
नियमित व्यवस्थापन आहेच, सगळे शेतकरी करतात, खत व्यवस्थापन आहे, पीक संरक्षण आहे, ह्याच्याबरोबर आंब्याची गुणवत्ता सुधारायला किंवा आंब्याचं चांगलं उत्पन्न यायला अजून कोणत्या गोष्टी तुम्ही बागेमध्ये करता?
हम्म. हम्म. हम्म.
अजून मी एक अं, झाडावर जे बांडगुळ वाढतं आंब्याच्या झाडांवरती, ते एक साफ करायचं काम असतं, म्हणजे ते काढून टाकायचं.
हा, बरोबर. हा
त्याचबरोबर प्रुनिंग असतं, ज्या अं, खांद्या खराब होतात, रोगट झालेल्या आहेत, त्या कट करून टाकायच्या.
हा हा रोगट आहेत, जुने आहेत.
त्याच्यासाठी नुसत्या कोयत्याने न करता त्याच्यासाठी करवती येतात, इतर हत्यार येतात, सिकेटर येतात, ते वापरायचे.
हा, बरोबर. म्हणजे कोयते नगाला चेन सॉ किंवा नवीन जे सिकेटर आलेले आहेत त्याचा वापर केला तर छाटणी व्यवस्थित होऊ शकते.
हा, चेनसॉ वगैरे. हा, सिकेटर आले. हा. हो.
म्हणजे फांद्यांची वेळणी आहे, झाडांची छाटणी आहे किंवा बांडगुळ काढणं आहे.
हो. हो.
आणि आपण म्हणतो की सूर्यप्रकाश सगळ्या फांद्या पण पोहोचण्यासाठी ह्या पोहोचण्यासाठी खोडापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत की जेणेकरून जा म्हणजे आपल्या पिकाचं म्हणजे फळाचा गुणवत्ता दर्जा सुधारणार नाही तर किडी रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होऊ शकतो.
फांद्यापर्यंत पोचला पाहिजे तो. बरोबर. कमी होणार.
म्हणजे अवास्तव वाढलेली किंवा भरगच्च झाडामध्ये
भरगच्च जे अं, फांद्या वाढल्या आहेत त्या विरळणी केली पाहिजे, तर औषध आतपर्यंत पोहोचू शकतं ते.
हा बरोबर, तर चांगल्या प्रभावी प्रभावी कीटक कीड नियंत्रण होऊ शकतं.
हा, त्यामुळे रोगराई पण कमी होणार.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीवर पण लक्ष दिलं पाहिजे की फक्त पोषण आणि पीक संरक्षण महत्वाचं नाही, तर झाडाचा विस्तार नियंत्रित ठेवणं, झाडाची वाढ मर्यादित ठेवणं, आणि आपल्याला काढणीसाठी सुद्धा गरजेचं आहे. झाडं फक्त जर उंच उंच वाढली असेल तर वरच्या फांद्यावरचे आपल्याला आंबे काढता येत नाही किंवा फवारणी वर पण नाही गेलं तर कीड संरक्षण किंवा रोगाचं नियंत्रण, कीड नियंत्रण, पीक संरक्षण किंवा रोगाचं नियंत्रण पण आपल्याला करता येणार नाही.
हा. नाही, होणार नाही ते. बरोबर.
त्यामुळे त्यासाठी सुद्धा आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
हो, शक्यतो झाडांची हाईट कमी करणं खूप गरजेचं आहे. आता मोठी झाडं जी वाढलीत ती पण आम्ही कमी करतोय.
हा
एक अं, जी तीस चाळीस फुटापर्यंत काही झाडं आहेत ती सुद्धा आम्ही कमी करतोय.
हा
एक प- वीस फुटापर्यंत वगैरे काही झाडं केलीत, त्यामुळे एक दोन वर्ष ती उत्पन्न देत नाहीत, पण नंतर त्याचा फायदा असा होतो की चांगलं उत्पन्न देतात ती.
बरोबर. हे बरोबर. चांगल्या उत्पन्नाबरोबर आपल्याकडे असं आहे की आता झाडावर चढणारे जे स्किल्ड लेबर म्हणतो त्यांची संख्या कमी झालेली आहे.
हा, बरोबर.
आपल्याला बाहेरच्या राज्यात किंवा इतर काही ठराविक माणसावर जाऊन आंबे उतराय तर चांगलाच माणूस पाहिजे, नसेल मग जर याच्यावर पर्याय काढायचा असेल आपल्याला झाडाची उंची मर्यादित कमी केली पाहिजे, नाहीतर आपले उत्पन्न आलं तर आपण काढू हा
हा. हम्म. बरोबर. उंची कमी केली पाहिजे. नक्की. आणि रिस्क पण खूप असते. एखादा माणूस पडला तर त्याच्या जीवाला पण धोका असतो.
धोका होऊ शकतो. आणि कलमाच्या फांद्या मोस्टली
त्यामुळे जास्तीत जास्त हाईट कमी केलेली बरी.
बरोबर हाईट कमी केल्यामुळे वादळी वारे किंवा इतर ह्याचा पण त्रास कमी होऊ शकतो, मोडत नाही.
हा, त्यामुळे फांद्या मोडत पण नाहीत झाडं, अं, तिथल्या इथे बरी राहतात कटिंग केल्यामुळे.
बरोबर. म्हणजे आपल्याला बागेमधल्या ह्या इतर ज्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा आपल्याला छाटणी विरळणी, झाडांची उंची कमी करणं हे सुद्धा करणं गरजेचं आहे.
हम्म. हो, गरजेचं आहे. गरजेचं आहे.
शेवटचा एक विचारायला तुम्हाला आवडेल की खरं तर कोकण हा निसर्गसंपन्न प्रदेश आहे, प्रचंड निसर्गाची देणगी आहे, खूप काही गोष्टी आपल्याकडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, पशुपक्षी आहेत, वनस्पती आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याकडे आता इथून पुढे जमीन आता एक असं व्हायला लागलं की बऱ्याच लोकांचा ट्रेंड एक तर गोव्यामध्ये किंवा मुंबई पुण्याला जाणं नोकरीला, ठीक आहे, ज्याला चांगली नोकरी चांगल्या पगार आहे त्याने जावं, पण इथं खूप मोठी भरपूर शेती असते, शेती पडा आहे, ती अगदी तोकड्या पगारावर पुणे मुंबईला मायग्रेट होतात जातात.
हम्म. बरोबर. हम्म.
अशा युवकांना किंवा अशा मंडळात तुम्ही काय सांगाल?
अशा मंडळींनी आपल्या त्या जागेमध्ये काही झाडं लावून, नारळ, सुपारी किंवा आंब्याची काही व्हरायटीज लावून, त्याचबरोबर काजूची, अशी वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं लावायची आणि त्यामध्ये आप- काही रूम्स वगैरे काढून पर्यटनचा एक बिझनेस चालू करू शकतात.
हम्म. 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 बरोबर. म्हणजे आता लोकांची ही गरज आहे की शांतता पाहिजे लोकांना.
हां. हां.
मग शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना शांतता पाहिजे, निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायला पाहिजे आणि त्यांची अपेक्षा काही खूप मोठी नसते, माफक फक्त निसर्ग संपन्न वातावरणामध्ये त्यांना राहायला पाहिजे आणि साध्या पद्धतीचं, कारण बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर आपल्याला घरगुती पद्धतीचं जेवण शकतो, दिलं तरी चालू शकतं.
हां. हो. नसते. हां. हम्म. ना, ते आपण इथे बनवून देऊ शकतो त्यांना. हां.
त्यामुळं खूप मोठं काही गुंतवणुकीची गरज नाही.
नाही.
साध्या झोपड्यामध्ये कृषी पर्यटन हा एक खूप चांगला व्यवसाय आणि इथून पुढे ती गरजेची आहे.
हां, ते करू शकतो.
अजून काय सांगतो तुम्हाला?
हो. अजून काही त्याच्यात तुम्ही <clears throat> इतर उत्पन्नाची झाडं लावू शकता.
हा,
ज्यांना हे करायचं नसेल त्यांनी बांबूचं उत्पन्न घेऊ शकता, त्याला जास्त डिमांड आहे आणि मेहनत पण कमी आहे.
डिमांड आहे, कमी आहे. बरोबर
अशी काही झाडं लावून ते उत्पन्न घेऊ शकता.
बरोबर. म्हणजे शेतीसोबतच पर्यटन हा आपल्याला खूप हुकमी एक्का आहे आणि त्याला फारसं आपल्याकडे जी झाड आहेत, कारण मसाले पिकं ही फक्त आपल्या कोकणाचीच, म्हणजे आपली एकाधिकारची आहे.
हा. हा. होय.
मसाले पिकं किंवा कोकम आहे, इतर प्रदेशामध्ये कुठंच येत नाही, उर्वरित महाराष्ट्रामध्ये किंवा देशाच्या इतर भागामध्ये येत नाही.
हम्म. नाही. हा.
ती जरी लावली, कारण लोकांना बघायला मिळत नाही, एवढे जरी लावून साधी लोकांची राहणे जेवणाची सोय केली तर कृषी पर्यटन अगदी एका एक दोन एकरामध्ये सुद्धा हा प्रकल्प होऊ शकतो.
नाही नाही. होऊ शकतो.
आणि कमी उत्पन्न एखाद्या समजा पिकामध्ये, आंब्यामध्ये, काजूमध्ये कमी उत्पन्न मिळालं तर पर्यटनामधून ते मिळू शकतं.
हा, ते इतर पिकांमध्ये आपल्याला मिळू शकतं ते उत्पन्न.
आणि पर्यटन हा खरं तर वर्षभर चालणारा व्यवसाय, म्हणजे आपण जर पावसाळ्यामध्ये पण आपण बघतो आंबोलीला किंवा इथं वर्षभर लोक येतात, उन्हाळ्यामध्ये येतात, हिवाळ्यामध्ये येतात.
हो. हो, चालतं. हा.
पर्यटन हा वर्षभर उत्पन्न देणारा व्यवसाय आहे, तुमचं मत आहे?
आहे. आहे आहे. हो हो. बरेच जण अ, औषधांवर भरमसाठ खर्च करतात, कीड, तुडतुडे, थ्रिप्सवर, आणि त्यांचा रिझल्ट पण मिळत नाही पाहिजे तसा. आणि त्यापेक्षा त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जर अशा प्रकारचे चिकट सापळे पिवळे निळे येतात ते लावायचे. आणि त्याचबरोबर लाईटवर पण मी काही सापळे बनवलेत. ते ज्या ठिकाणी लाईटचा तुमच्याकडे उपलब्धता आहे तिथे तुम्ही ते बनवू शकता. मी माझ्या एका बागेत बनवलेत, कोणाला बघायचे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, कसं बनवायचं ते मी दाखवतो. आणि त्यात पण चांगले रिझल्ट मिळालेले आहेत मला थ्रिप्स आणि तुडतुड्यासाठी. आपला ओरिजिनल हापूस जो आहे तो कोकणातलाच आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यातला, आणि त्याला जी आय मानांकन सुद्धा मिळालेलं आहे. तरी इथूनच हापूसची कलमं नेऊन इतर राज्यात लावली गेली आहेत आणि तिथला हापूस म्हणून त्याची विक्री होत आहे. हे अगदी चुकीचं आहे, कारण त्या आंब्याला चव नाही आणि गोडवाही नाही आणि वास पण नाही आहे. त्यामुळे ग्राहक ग्राहकांची भरपूर फसवणूक केली जाते. तो आंबा ग्राहकांच्या माथी मारला जातो. त्यामुळे आपल्या कोकणच्या आंब्याला त्याचा मार नक्कीच बसतोय. त्यामुळे ग्राहकांनी शक्यतो शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट खरेदी केली तर फसवणूक होणार नाही.
अ, खूप धन्यवाद. तुम्ही खरं तर आंब्याचा सीझन आहे, इथे कामगार आहेत, आंबा काढणीचा अगदी लगीन आहे म्हणतो, शेवटचा टप्पा आहे.
हो, सध्या आमचं म्हणजे खूप धावाधावी धावाधाव चालू असते भरपूर.
हा चालू आहे. ह्याच्यामध्ये वेळ दिला आणि आपण काय करता आणि पुढचं विजन काय किंवा अगदी लहान शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे हे सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं केलं त्याबद्दल धन्यवाद.
हां, नमस्कार.